राम राम, सलाम, सत श्री अकाल, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आवाज येतोय का सांगा? लाईव्ह मध्ये आवाज येतोय का सांगा फक्त. मित्रांनो, आपल्या Avinash Mohite Official या विचारपीठावरती पहिल्यांदा आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. विषय तर तुम्ही ऐकला असेल, विषय तर तुम्हाला समजला असेल. विषय खूप गंभीर आहे, फक्त स्क्रोल करू नका. फक्त दहा मिनिटं वेळ तुमचा या ठिकाणी मागतोय. दहा मिनिटाचा वेळ द्या. विषय आवडला तर फक्त लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. बांधवांनो, विषय खूप गंभीर आहे. ज्यांना आपण आपल्या देशाचे आयडॉल समजतो, ज्यांना आपण हिरो समजतो समजतो ज्यांना आपण आदर्श समजतो, ते खऱ्या अर्थानं आपल्या देशातील तरुण तरुणींना कुठल्या दिशेनं घेऊन चाललेत. म्हणून याविषयी आज गंभीरतेने आपल्याला एक भूमिका मांडायची आहे. जर माझ्या भूमिकेशी आपण सहमत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या विषयांपेक्षा विचारांपेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. बांधवांनो, विषय खूप गंभीर आहे. विषय समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत आपल्याला व्हिडिओ पाहायला लागेल, तरच मला काय विषय मांडायचा आहे ते तुम्हाला या ठिकाणी समजून येईल. विषय गंभीरतेने समजून घेतला पाहिजे. विषय तेवढ्या पात्रतेचा आहे का, विषय तेवढ्या खोलातला आहे का, हे सुद्धा आपण तपासून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला पण आपण विसरलं नाही पाहिजे. बांधव विषय बांधवांनो, विषय तेवढा गंभीरतेचा आहे की सचिन तेंडुलकर याचा भारतरत्न जो सर्वोत्तम नागरिक पुरस्कार सचिन तेंडुलकरला दिलाय, तो पुरस्कार ताबडतोब माघारी घेतला पाहिजे अशी मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे राष्ट्रपती असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांना व्हिडिओ मार्फत करायची आहे. का करतोय, का म्हणतोय असं हे सुद्धा पुढे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
भारत देशातले अनेक लोक, तरुण तरुणी सचिनला क्रिकेटचा देव मानतात, हे काय सांगायला या ठिकाणी नकोय. सगळ्यांना माहितीये सचिनला क्रिकेटचा देव समजतात. सचिन तेंडुलकर हा बऱ्याच तरुणांचा आयडॉल आहे, बऱ्याच तरुणांचा तो हिरो आहे, बऱ्याच तरुणांचा तो आदर्श आहे. पण सध्या सचिन तेंडुलकर करतोय काय? सचिन तेंडुलकर करतोय काय? सचिन तेंडुलकर ऑनलाईन मटक्या जुगाराची जाहिरात करतोय, ते बी नॅशनल टेलिव्हिजन पर. सचिन तेंडुलकर काय करतोय? नॅशनल टेलिव्हिजनवर ऑनलाईन मटक्याची जाहिरात करतोय, जुगाराची जाहिरात करतोय. ज्या माणसाला भारतातील सर्वोत्तम नागरिक पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे, जो अनेक तरुण तरुणींचा आयडॉल आहे, हिरो आहे, आदर्श आहे, तो काय करतोय? भारतातील ऑनलाईन जुगाराची जाहिरात करतोय. म्हणून सचिन तेंडुलकरचा या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतोय. सचिन तेंडुलकरचा जाहीर असा निषेध करतो आणि सचिन तेंडुलकरला दिलेला भारतातील सर्वोत्तम नागरिक पुरस्कार म्हणजे भारतरत्न माघारी घ्यावा अशी विनंती याच व्हिडिओच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान, राष्ट्रपती यांना सुद्धा करतोय. कारण बांधवांनो, या देशातील तरुणांची माती भडकवण्याचं काम सचिन तेंडुलकरनी केलंय. सचिन तेंडुलकरचा बॉडीगार्ड तुम्ही बघितला असेल मागील काळामध्ये, सचिन तेंडुलकरच्या बॉडीगार्ड बॉडीगार्डने रिव्हॉल्वर मधून गोळी झाडून आत्महत्या केली. का आणि कशासाठी? तर तो ऑनलाईन रमीच्या नादी लागला होता, ऑनलाईन जुगारच्या नादी लागला होता आणि त्याच्यातून तो त्या ठिकाणी एवढा गुरफटला गेला की एवढा लॉस झाला त्याचा, तो पार तळागाळाला गेला, अक्षरशः तो भिकारी झाला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, एवढी त्याची मानसिकता खच्चीकरण झालं. एवढा तो त्या जुगारामध्ये हरला की त्याला आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलंय. मित्रांनो, सचिन तेंडुलकरचा बॉडीगार्ड, मग तो कुणाचा आदर्श घेत असन? सचिनचा आदर्श घेत असन. सचिन म्हणतोय जुगार खेळा म्हणून तो जुगार खेळत असन. सचिन म्हणतोय ऑनलाईन रमी खेळा म्हणून तो खेळत असन. आता सध्या तुम्ही बघितलंय जंगली रमी असेल, अनेक जुगाराचे कार्यक्रम ऑनलाईन पद्धतीने चालतात. मग ते डेली लॉटरी असेल, मटका असेल, ते ऑनलाईन पद्धतीने लागतात. मग कल्याण आणि मुंबई याचा सुद्धा जाहिरात सचिन तेंडुलकरने करायला काय हरकत आहे? ऑनलाईन कल्याण मटक्याची जाहिरात सुद्धा सचिन तेंडुलकरने केली पाहिजे. जर सचिन तेंडुलकरला पैसाच हा जर सर्वोत्तम वाटत असेल, सचिन तेंडुलकर पैशासाठी सर्व काही करत असेल, तर कल्याण मटक्याची सुद्धा किंवा लॉटरीची, डेली लॉटरीची जाहिरात सुद्धा सचिन तेंडुलकरने करायला काय हरकत आहे?
हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मला या व्हिडिओच्या माध्यमातून सचिन तेंडुलकरला विचारायचा आहे. सचिन तेंडुलकरनी या देशासाठी केलंय काय म्हणून त्याला देशाचा सर्वोत्तम नागरिक पुरस्कार दिला गेला? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी अनुवृत्तीत अनुवृत्तीत राहिलेला आहे. बघा, ज्या लोकांनी या देशासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलंय, ज्या लोकांनी आपल्या देशासाठी या ठिकाणी आपल्या जीवाची बाजी लावली, जे फासावरती लटकलेत, ज्यांनी या देशामध्ये क्रांती केली, ते क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांच्या अंगावरती शेण टाकलं, चिखल गोळे फेकले, स्त्री शिक्षणाची चळवळ त्यांनी या महाराष्ट्रामधून चालू केली, त्यांना सुद्धा आज तागायत भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलेलं नाही. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी केली. शिक्षणाची महर्षी म्हणून त्यांना ओळखले जातात. त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना सुद्धा मरणोपरांत आज तागायत भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला नाही. ज्या माणसानं आपल्या वाणीतून, आपल्या लेखणीतून या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवली, क्रांतीची मशाल पेटवली, ज्याने मुंबई महाराष्ट्रात सामील होण्यासाठी एक मोठी चळवळ या महाराष्ट्राच्या भूमीमधून चालू केली, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सुद्धा आज तागायत भारत सरकारने मरणोपरांत भारतरत्न हा पुरस्कार दिलेला नाही. मग ज्यांना हा पुरस्कार दिलाय त्या पुरस्काराच्या मानकऱ्यांनी या पुरस्काराचं महत्व जागृत ठेवलं पाहिजे आणि टिकवलं पाहिजे. त्या भारतातल्या सर्वोत्तम नागरिक पुरस्काराचा सन्मान सुद्धा या लोकांनी राखला पाहिजे. मग सचिन तेंडुलकर काय डोक्यावर पडलाय काय? त्याला त्या पुरस्काराचा सन्मानाची किंमत माहिती नाहीये का? दुसरा कुठला खेळाडू असता, दुसरा कुणीही असला तरी त्या ठिकाणी आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. पण सचिन तेंडुलकर हा असा एकमेव व्यक्ती ज्याला भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलाय. भारतरत्न पुरस्कार हा या देशाचा सर्वोत्तम नागरिक पुरस्कार आहे, म्हणून त्याच्याविषयी भूमिका मांडावी लागते मित्रांनो. म्हणून सचिन तेंडुलकरनी आज तागायत भारत देशासाठी फुकटमध्ये खेळलेला नाही, तो प्रत्येक पैसा घेऊनच क्रिकेट सुद्धा खेळलेला आहे. म्हणून या हरामखोरांचं समर्थन करणं चुकीचं आहे. म्हणून सचिन तेंडुलकरनी स्वतः जबाबदारी स्वीकारून पुढे येऊन भारताचा सर्वोत्तम नागरिक पुरस्कार भारतरत्न राष्ट्रपतींना माघारी घेत केला पाहिजे. या देशानं लोकशाहीचा सर्वोत्तम पुरस्कार सचिन तेंडुलकरला दिलाय, म्हणजे काय दिलाय? संसदेतलं खासदारकी दिली. मला तुम्ही सांगा, सचिन तेंडुलकरनी किती विद्यार्थ्यांचे प्रश्न संसदेत मांडले, किती शेतकऱ्यांचे प्रश्न सचिन तेंडुलकरने संसदेत मांडले, किती कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, वंचितांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सचिन तेंडुलकरने कधी संसदेत मांडलेत का? सचिन तेंडुलकर संसदेत किती वेळा हजर राहिला एवढंच मला आपण या मॅसेजमध्ये सांगावं.
सचिन तेंडुलकरने किती लोकांसाठी संसदेमध्ये आवाज उठवला एवढं तर सांगा. मग जर हा संसद रत्न पुरस्कार खासदारकी दुसऱ्या एखाद्याला दिली असती तर त्यांनी आवाज तर उठवला असताना, मग हे चित्रपटातले हिरो असतील किंवा खेळातले खेळाडू असतील, अजून कुणीही असतील, अशा लोकांना खासदारकी देऊन काय उपयोग आहे मला तुम्ही सांगा. सचिन तेंडुलकरला तिन्ही दलातील महत्वाचा विषय निघालाय म्हणून सांगतोय, सचिन तेंडुलकरला तिन्ही दलातील म्हणजे मिलिटरी मधले असेल, हवाई दलातले असेल किंवा नेव्हीतले असेल, सर्वोत्तम पुरस्कार दिलेत, म्हणजे ते कॅप्टन दर्जाचे पुरस्कार आहेत. आज तागायत कुणालाही मिलिटरीतली कॅप्टन दर्जाचा पुरस्कार मिळाला नाही, तसं पद भूषवता आलं नाही. आज तागायत कुणालाही नेव्ही मधलं कॅप्टन पुरस्कार भेटलेला नाही, ते पद भूषवता आलं नाही. आज तागायत कुणालाही हवाई दलातला डायरेक्ट खेळाडूला सर्वोत्तम पुरस्कार मिळालेला नाही, त्याला ते पद भूषवता आलेलं नाही. भारत सरकारने अजून तुमच्यासाठी काय काय करायला पाहिजे? सचिन तेंडुलकर, तुम्हाला भारत सरकारने ज्या ज्या सुविधा दिल्यात भारतीय नागरिक म्हणून किंवा तुम्ही भारत रत्न पुरस्काराचे मानकरी आहेत, त्याच्यामुळं भारताने तुम्हाला आजपर्यंत किती किती सुविधा दिल्यात. बांधवांनो, विषय निघालाय म्हणून या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, आजपर्यंत या देशामध्ये दोन हजार एकोणीस पर्यंत सांगतो अठ्ठेचाळीस भारतरत्न पुरस्कार दिले गेले. दोन हजार एकोणीस पर्यंत या देशामध्ये अठ्ठेचाळीस भारतरत्न पुरस्कार दिले गेले, त्यापैकी तेवीस पुरस्कार हे फक्त ब्राह्मण लोकांना ज्या सुवर्ण वर्गातील आहेत त्यांना दिले गेलेत. का आणि कशासाठी? या देशामध्ये दुसरे लोक नाही आहेत का? या लो देशातले बहुजन कुठं गोट्या खेळायला गेलेत का? ते या दर्जाचे त्यांना सन्मानाचे मानकरी ते नाही आहेत का? तेवढ्या दर्जाची लोक या देशामध्ये, या भारतामध्ये आहेत की नाही? ब्राह्मण लोकांनाच का दिले गेले? तेच तेवढे पद्म या भारतरत्न पुरस्काराचे तेवढेच मानकरी आहेत का या देशामध्ये? दुसरी लोकांची लायकीच नाहीये का भारतरत्न घ्यायची? का फक्त ब्राह्मण समाजातल्या तेवीस लोकांना आज तागायत दिले गेले? कोण कोणा कोणाला दिले गेले त्याची लिस्ट बांधवांनो युट्यूब मध्ये आणि गुगलवरती जाऊन फक्त सर्च करा, मग तुम्हाला डायरेक्ट तुमच्या डोळ्यासमोर येईल की आज तागायत कुठले कुठले ब्राह्मण समाजाचे लोक आहेत त्यांना दिले गेले. म्हणून त्या हैदराबाद येथील उच्च न्यायालयाचे वकील कार्तिक नयन, विषय निघालाय म्हणून सांगतो मी, ब्राह्मणांच्या विरोधात बिलकुल नाही, पण त्यांना का दिले गेले, का ते तेवढ्याच पात्रतेची तेवढा समाज उच्चवर्णीय समाज आहे का, हे सुद्धा आपण चौकशी करून बघितलं पाहिजे ना. सतसत विवेक बुद्धीनं त्याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे की फक्त त्याच लोकांना का दिले गेले, ते सुद्धा या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. हैदराबाद येथील वकील कार्तिक नयन या पुरस्काराचा हिनवून काय म्हणलंय त्यांनी, हा पुरस्कार ब्राह्मण रत्न पुरस्कार म्हणून जाहीर करा, भारतरत्न म्हणू नका या पुरस्काराला, याला ब्राह्मण रत्न पुरस्कार म्हणा, कारण तेच लोक फक्त या देशात असे आहेत की त्यांना त्यांची लायकी आहे, त्यांनाच फक्त भारतरत्न मिळू शकतो, बाकीच्यांचं काम इथं भारतरत्नाचं राहिलेलं नाही. म्हणून याला ब्राह्मण रत्न पुरस्कार म्हटलं पाहिजे असं हिनवलंय त्या हैदराबाद उच्च न्यायालयाच्या न्यायालयाच्या वकिलानं. बांधवांनो, ज्यांना ज्यांना आज तागायत भारतरत्न पुरस्कार दिले गेले त्या लोकांना देशानं आपल्या काय काय सुविधा दिल्यात ते सुद्धा या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. बांधवांनो, ज्या लोकांना भारतरत्न हा पुरस्कार मिळतो त्याला या देशाच्या सुविधा कुठल्या कुठल्या लागू होतात, तर पहिली सुविधा आहे Indian Order of Precedence. Indian Order of Precedence मध्ये सातवे सन्मानाका सन्मानाचे स्थान त्यांना मिळते. दुसरं आहे की ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे त्यांना विमानाची आणि रेल्वेची फर्स्ट क्लासची सुविधा या देशाने देशामध्ये त्यांना लागू होते. ज्यांना भारतरत्न मिळाला आहे त्याला फर्स्ट क्लासची विमानाची आणि रेल्वेची सेवा उपलब्ध होते, त्याला टॅक्स मधून शंभर टक्के सूट मिळते. ज्याला भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे म्हणजे जिवंत असताना त्याचा टॅक्स हा शंभर टक्के त्याला माफ होतो. या देशामध्ये जेवढा पंतप्रधानाला पगार आहे बांधवांनो, या देशामधल्या पंतप्रधानाला जेवढा पगार आहे त्याच्या पन्नास टक्के पेन्शन भारतरत्न पुरस्कार असणाऱ्या माणसाला मिळते. त्याच्यानंतर राज्यसभेची लोकसभेच्या अधिवेशनासाठी हा भारतरत्न पुरस्कार्थी हजर राहू शकतो. त्यानंतर भारतातील सर्वात झेड दर्जाची सुरक्षा, भारतातील झेड दर्जाची सुरक्षा सुद्धा भारतरत्न असणाऱ्या माणसाला फुकट मिळते. गणतंत्र असेल, प्रजासत्ताक दिन असेल, त्याची प्रमुख उपस्थित म्हणून हा माणूस त्याचं पद भूषवू शकतो. भारतरत्न ज्याला असणारा सन्मान असणाऱ्या लोकांची ती पात्रता आहे. आणि महत्वाचं सगळ्यात, ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे त्याच्या घरातील एका नातेवाईकाला सरकारी नोकरी मिळू शकते. मग आज तागायत सचिन तेंडुलकरला भारत देशाने कुठले कुठले सन्मान दिलेत त्याच्यावर सुद्धा आपल्याला एक नजर टाकली पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सचिन तेंडुलकरला भारत अर्जुन पुरस्कार म्हणून अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कितीला? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. एकोणीसशे सत्त्याण्णव ला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार सचिन तेंडुलकरला देण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री पुरस्कार सचिन तेंडुलकरला देण्यात आला. एकोणीसशे एक मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार सचिन तेंडुलकरला देण्यात आला. दोन हजार दहा ला L P G people child award Sachin तेंडुलकरला देण्यात आलंय. दोन हजार अकराला क्रिकेटचा खेळाडू ऑफ the year पुरस्कार हा सचिन तेंडुलकरला देण्यात आलाय. म्हणजे अनेक पुरस्कारानं सचिन तेंडुलकर हा सन्मानित करण्यात आलाय आणि अनेक भारतातील सर्वोत्तम पद त्यांनी भूषवलेले आहेत आणि अनेक गोष्टींना त्याला या ठिकाणी भारत देशाकडून पुरस्कार देण्यात आलेला आहे. असा सचिन तेंडुलकर आहे आणि हा सचिन तेंडुलकर आपल्या देशातील अनेक तरुण तरुणींचा आयडॉल आहे.
आणि तो काय करतोय तर ऑनलाईन मटक्याच्या जुगाराची जाहिरात करतोय, ऑनलाईनचं तो समर्थन करतोय. म्हणजे एखादा भारतरत्न असणारा खेळाडू, भारतरत्न देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळालेला एखादा खेळाडू काय करतोय तर ऑनलाईन मटक्याची जाहिरात करतोय. म्हणून मला खास करून या ठिकाणी सचिन तेंडुलकरचा निषेध करावा असा वाटतोय आणि त्याचा निषेध करावा असा तेवढा थोडाच आहे. मागल्या वेळेस आपले प्रहारचे बच्चू भाऊ कडू संस्थापक अध्यक्ष यांनी सचिन तेंडुलकरचा मुंबईमध्ये त्याच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळला होता, तरी सुद्धा सचिन तेंडुलकरला काही फरक पडला नाही. त्यांनी देशाची माफी मागितली नाही ना त्यानं ह्या ऑनलाईन रमीचा जाहिरात करणं थांबवलं. म्हणजे जाहिरात करणं थांबवायचं नाही, पुरस्कार करणं थांबवायचं नाही, मग काय आदर्श घ्यायचा आहे? सचिन तेंडुलकरचा आमच्या देशातील तरुण तरुणींनी काय आदर्श घ्यायचा? सचिन तेंडुलकर हा जर या देशाचा सचिन तेंडुलकर जर ह्या देशाचा सर्वोत्तम पुरस्काराचा मानकरी आहे आणि मग सचिन तेंडुलकर आदर्श जर आमचा असेल, आमच्या लोकांचा असेल, तो क्रिकेटचा देव जर आपण त्याला मानत असू, मग त्याने असं करणं चुकीचं आहे का बरोबर आहे हे तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये आता सांगायला पाहिजे. मी बोलतोय तो विषय तुम्हाला पटतोय का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या सतसत विवेक बुद्धीला तो पटतोय का? जर तुम्हाला ते आवडत नसेल, तुम्ही पटत नसेल तर तुम्ही या माध्यमातून आवाज उठवला पाहिजे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करतोय. आणि पुन्हा एकदा बांधवांना एक विनंती करतो की माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही, माझ्यापेक्षा आपले वेगळे विचार असू शकतात, पण जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं. सचिन तेंडुलकरनी जो चुकीचा पायंडा या देशामध्ये पाडलाय त्या पायंड्याचा आम्ही पुरस्कार बिलकुल करत नाही, त्याचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतोय, जर विषय आवडला असेल तर आपण सुद्धा या विषयावरती व्यक्त झालं पाहिजे, आपण बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे आणि आपल्या सतसत विवेक बुद्धीने काय खरं काय खोटं ते तपासून पाहिलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, खास करून हा व्हिडिओ केला बास. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक अनेक वेगवेगळे विषय आपण परखडतेने या चॅनलच्या माध्यमातून आपल्या विचारपीठावर तर आपण मांडत मांडणारच आहोत. फक्त तुम्ही कमेंट बॉक्समधून फक्त समर्थन केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय चूक की बरोबर ते तुम्ही सांगितलं पाहिजे. जर मला वाटत असेल की हा विषय कुठला तुमचा बरोबर आहे त्या विषयावरती सुद्धा आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने चर्चा करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आपली रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो.